तसं मी सामाजिक कार्यक्रम अटेंड करते, पण स्पोर्ट्स आणि महिलांचा हा पहिला कार्यक्रम मी सोलापुरात अटेंड करत असेल. छान वाटतं. तर खेळ पैठणीचा हा पैठणी जीवाभावाचाच विषय, मग आमच्या असू द्या तुमच्या असू द्या, की तेवढ्या निमित्ताने एक खेळाडू वृत्ती होते आणि सगळ्यांचं एक गेट टुगेदर सॉर्ट ऑफ. मी आभारी आहे की पवार साहेबांनी निमंत्रित केलं आणि सगळ्यांनी तेवढ्याच उत्साहाने कार्यक्रमात सहभागी व्हा. आपण सुखी तर संसार सुखी, असं माझं मत आहे महिलांविषयी. सो आपण थोडा वेळ आपल्यासाठी काढूयात, एन्जॉय करूयात. सगळ्यांना ऑल the best पुढच्या खेळाला. धन्यवाद.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणी.
नमस्कार. आर.एम.ई.ए.संघटनेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त खास या ठिकाणी पुरुषांसाठी क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या संघटनेतील महिलांसाठी देखील खेळ पैठणीचा या खूप मनोरंजक अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या संख्येने आपल्या भोवती महिला जमलेल्या आहेत आणि खूप छान या संघटनेच्या वतीने गिफ्ट आहेत पैठणी, जे की सगळ्यांचा आवडता विषय आहे. तर खूप वेळ कमी दिलेला आहे या ठिकाणी आपल्याला, तर जास्त वेळ न दवडता आपण आपल्या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर खेळ सर्वांच्या लक्षात आलेला आहे. दोन महिलांच्या हाती आपली रिंग आहे, तिथून म्युझिक चालू झालं की रिंग फिरणार आहे, आपल्या अंगातून काढायची, आणि म्युझिक बंद झालं आणि ज्यांच्या हातामध्ये ती रिंग आहे ते स्पर्धक आपल्या खेळातून या ठिकाणी बाद होणार आहे. चला तर मग खेळायला सुरुवात करायची का? चलो 1 2 3 स्टार्ट. फास्ट फास्ट बरं का.
ओ, खेळाडूच पहिल्या रिंगमध्ये बाद झाले बाबा. चला, बॅड लक, पण सगळ्यात छान खेळा ना सर्वांनी. चला, चेअर करा एकदा टाळ्या वाजवूया दोन प्लेअरसाठी. चला स्टार्ट. ओ, ऐका ना, आपण ना लहानपणी एक गोष्ट म्हणायचो माहिती का, एक डाव देवाला की भूताला, माहिती ना? तर हा जो डाव होता ना, एक आपण ट्रायल म्हणून बरं का खेळूयात का? आता पुन्हा सगळे पार्टिसिपेट करा. आताचे दोन महिला आउट कुठे झालेले आहेत? लक्ष नाही त्यांचं. आता कोण बाहेर गेले का? एक लक बरं का, प्रत्येक खेळामध्ये असा चान्स नाहीये. एक डाव कोणाला, भूताचा का देवाचा? ए. <laughs> चला लास्ट. आता हा खेळ होता, सुरुवात केली होती आपण म्हणून पुन्हा एक, आता नाही पुन्हा बरं का, पुन्हा चान्स नाही. चला स्टार्ट. नक्की कोणाकडे होती चॉकलेटी? सॉरी. चला स्टार्ट, चालू करा. टाइम कमी आहे बरं का, कारण आपल्याकडे. अरे अरे आउट झालं. चला नेक्स्ट आहे. चला स्टार्ट, कारण स्टार्ट करा. चला चला पुढे लगेच, कारण टाइम कमी आपल्याकडे. स्टार्ट. ओ चलो स्टार्ट. नाही नाही, आणखी चालू होते म्युझिक, म्युझिक चालू झालेलं नाही आणखी.
चला स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
मैं निकला ओ गड्डी लेके.
गाणं छान लागलं होतं, नेमकं आउट झालं. चला ऐका ना, जे आउट झालेत ना ताई पिंक साडी इकडे ना तुम्ही. 10 प्लेयर्स आउट झालेत का आतापर्यंत आपले? 10 गेलेत का? झाले का? 8. आणखी एकदा खेळत नाही, तुम्ही मला सपोर्ट करणार. चला स्टार्ट. चला गेलो. चला आता एक लास्ट बर का, हा पास रिंग गेम आहे ना, हा याचा हा शेवटचा राऊंड आहे बरं का. चला स्टार्ट. चलो आता या सगळ्या महिला कोण दोघे आउट झाले त्या सगळ्या इकडे या. किती राहिल्यात आपल्या महिला? RME या संघटनेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त खास महिलांसाठी या ठिकाणी खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि पहिला राऊंड या सगळ्या महिलांसोबत आपण खेळलेलो आहोत. आणि पहिल्या राऊंडमधून या ज्या मागे पाहता या आपल्याला महिला मिळालेल्या आहेत होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाच्या दुसऱ्या राऊंडसाठी. खेळ खूप सोपा आहे, मजेशीर आहे, कारण ही आपली संघटना आहे, मग आपली संघ भावना वाढीस लागावी या हिशोबाने हा खेळ खेळण्यात आलेला आहे. तर पाहता एक फुगा आहे, इकडे पण या मॅमच्या हातात आहे. हा ए ग्रुप आहे, हा बी ग्रुप आहे. हा बलून पास करत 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 लास्टचा मेंबर जो आहे तो हा बलून पुढे येणार. असा फर्स्ट जो प्लेअर आहे तो फर्स्ट नंबर आणि लास्टचा प्लेअर आहे तो लास्ट नंबरला थांबून जो ग्रुप हा खेळ पहिल्यांदा पूर्ण करणार अर्थातच तो हो खेळ पैठणीच्या या तिसऱ्या राऊंडमध्ये दाखल होणार आहे. चला तर मग आपण खेळायला सुरुवात करू आहात. 1 2 3 स्टार्ट. सगळे चेहरा पण आपल्याला बघू. A group, B group, A group का बी ग्रुप बोला.
ओ मॅडम, madam, madam मागे या. ओ madam.
Fast fast fast. A group fast, B group fast. A group, A group का B group, B group, A group ना, ए ग्रुप, बी ग्रुप. चला फास्ट फास्ट.
हो, मागं मागं चालत जाऊ नका, मागं चालत चालत.
पळा पळा, मागे नका, फक्त खेळ खेळ फास्ट खेळा आपण बरं का. बरोबर, सगळ्यांनी पास करायचे, चिटिंग नाही करायची बरं का. फर्स्ट मारून लक्ष आहे आमचं, तुम्ही पास करत नाही प्रॉपर, तुम्ही प्रॉपर पास करत नाही बरं का. हा B group pass proper करत नाहीये, स्किप करताय, आमचं लक्ष आहे. B group, B group, B group, B group cheating आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग करताय बी ग्रुप. तुम्ही प्रॉपर पास नाही, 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 डायरेक्ट फर्स्ट करून थांबत नको, प्रॉपर जाते. नाही नाही नाही, प्रॉपर प्रत्येकाच्या चिटिंग करताय, चिटिंग. अरे का चिटिंग आहे ना? अहो तुम्ही प्रत्येकाच्या हातामध्ये हा, तुम्ही डिस्टन्स ठेवताय. ऐका ऐका ऐका, एक मिनिट, एक, नो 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 नो, एक मिनिट, एक मिनिट. आता पुन्हा आपल्याला या ठिकाणी होम मिनिस्टरच्या पहिल्या राऊंडमधील 20 महिला मिळालेल्या आहेत. पहिल्या 20 मिळालेल्या होत्या, त्याच्यातून आपण 10च्या आपल्या थर्ड राऊंडसाठी दाखल झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी ज्या 20 महिला आहेत त्यांच्यासोबत आपण सेम गेम पुन्हा खेळणार आहोत. चला तर मग 1 2 1 2 3 स्टार्ट.
मॅडम तुम्ही मागं या.
चला लक्ष देऊन खेळायचंय बरं का. सगळ्यांनी क्लॅप करा बरं यांना. ए ग्रुप जिंकतोय का बी ग्रुप? साडी, ऑरेंज साडी की फास्ट फास्ट, थोडंसं मागे सरका. ए ग्रुप थोडासा मागे, ए ग्रुप थोडंसं मागे. बी ग्रुप जिंकणार आहे यावेळेस, बी ग्रुप जिंकणार आहे.
तुम्ही मागं सरका.
आता खूप छान खेळतात बरं का, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे आहेत. बी ग्रुप पण छान खेळतो आणि ए ग्रुप पण छान खेळतोय अगदी. पळा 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 पळा, पैठणी आली आपल्याकडे, पळा पळा. Thank you. Fast fast बरं का. ए ग्रुप जिंकणार का बी ग्रुप जिंकणार? दोन्ही ग्रुप छान खेळतात बरं का अगदी. ये कसा मज्जा.
हा, शेवट करा.
ऐका ऐका, खूप 19-20 झाले बरं का. दोन्ही ग्रुप छान खेळले. सगळ्यात पहिल्यांदा या दोन्ही ग्रुपसाठी जोरात टाळ्या वाजवायच्यात बरं का आपण. खूप छान खेळला. या ठिकाणी बी ग्रुप जिंकलाय ना.
या खेळामध्ये आपल्याला बी ग्रुप जिंकलेला आहे आणि अगोदरच्या खेळामध्ये ए ग्रुप जिंकलेला आहे. तर ए आणि बी ग्रुपसोबत आपण होम मिनिस्टरचा तिसरा राऊंड खेळणार आहोत. चला तर मग RMEI या संघटनेच्या वतीने या ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप छान महिला खेळलेल्या आहेत आपल्यासोबत. आणि या ठिकाणी आपल्याला खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाच्या तिसऱ्या राऊंडसाठी 21 महिला मिळालेल्या आहेत. तर या महिलांसोबत आपण या ठिकाणी तिसरा राऊंड खेळतोय. 5-5चा ग्रुप आहे, ॲक्च्युली 5चा पाडा सगळ्यांना येतो, त्या हिशोबाने आपल्या एका ह्या खेळामध्ये आजी आहे त्यांच्या हिशोबाने आपण हा खेळ घेतलेला आहे. 1 2 3 4 5ला स्किप करायचं आणि क्लॅप करायचं. स्किप पण केलं, टाळी पण वाजवलं आणि नंबर पण बोलला तर आउट बरं का. लक्षात आला खेळ? आता चिटिंग नाही करायची आता, कारण टफ होत जाणार आहे खेळ, कारण पैठणी खूप छान आहेत, 3 पैठणी आहेत, मस्त आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी ठरवलं मीच घेऊन जाणार. कोण असं चिटिंग केलं की मीच घेऊन जाणार, मग चालेल का? हो चला 1 2 3 स्टार्ट. काकू एक, हां
सहान टाळी, सहान टाळी का?
6 आणि टाळी.
आउट.
ओ 24ला.
24, 24 आहे.
ओ चलो, आणि पटपट बोलायचं आहे बरं का नंबर. हां हां
आउट.
हां, एक मिनटं आजी, तुम्ही आउट झालात. हां प्लीज
भैया भैया एक मिनिट, मी इकडनं.
इथं ऐका, मोठ्याने बोलायचं. एक मिनटं, मी
अहो पण इकडचं कशाला घेता? इथं समोर कळत नाही का? शेजारी शेजारी.
शेजारचं लक्ष द्या ना. हां ओ 46. चला
आउट.
ओ चलो ओ 55. ओ हां हां बरोबर.
<laughs> असं का? हो थांबा, किती राहिलेत बघा, किती राहिलेत बघा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
10 पाहिजे.
2.
Out out.
87. ऐका ऐका एक मिनिट, हा किती झाले? हां का आता आणखी दोन. किती झाले
हा बोल. हा अबे डोंगरवर गोया जिमखाना.
आता? यांचा पण कोणता नंबर आहे? हां 87. चला
96, 97,
अहो कसं
एक बोला तुम्ही पुन्हा.
नाही, एक बोला.
एक एक. हां
हा एक बोल.
8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 24, 27, 29, 31, 32, 33, 34, 36, 37, 38,
हुशार झाले.
51, 52,
हो मॅडम, वायर वायर बघा की तुम्ही वायर घेऊन कसं फिरायला?
गेलो चलो. या ठिकाणी RMEI या संघटनेच्या वतीने होम मिनिस्टर म्हणजे अर्थात पैठणीचा खेळ आयोजित केलेला आहे. आणि पुढे ना जसं आपण पुढे पुढे जातो तसं तसं ना खेळ अवघड होत चाललेला आहे. तर आता आपला हा खेळ पैठणीचा हा चौथा राऊंड चालू झालेला आहे. 10 महिला आहेत, त्याच्यातून आपल्याला या ठिकाणी सेमीफायनल राऊंडसाठी 5च महिला घेऊन जाणार आहोत. खेळ अगदी सोपा आहे, फक्त कोण अगदी मन लावून खेळते ते पाहूयात, कोणाचं लक्ष आहे, कोण अगदी पटाईत आहे या खेळामध्ये पाहणार आहोत.
बोल ना, बंद कर.
खेळ खूप सोपा आहे. डोकं म्हणलं की डोक्याला हात लावणार आहात, खांदा म्हणलं की खांद्याला हात लावायचा, पाय म्हणलं की अंगठ्यांना हात लावायचा बरं का.
बंद कर.
ऑलरेडी आम्ही खूप चिडलोय, तसं चिटिंग नाही करायचं त्या राऊंडमध्ये, लगेच मी आउट करणार आहे या ठिकाणी.
साईडला.
आणि टॉय म्हणलं की लगेच टॉयला कोणती महिला हात लावणार किंवा कोणाच्या हातात टॉय असणार आहे, अर्थात ती महिला होम मिनिस्टरच्या पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहे. चला तर मग करायचं का सुरुवात? 1 2 3 स्टार्ट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कारण आता पैठणीच्या जवळजवळ चाललोय आपण, बरोबर ना? चला, डोकं खांदा पाय, डोकं खांदा पाय, डोकं खांदा पाय, खांदा पाय, खांदा पाय, डोकं खांदा पाय, डोकं खांदा पाय.
अरे आदित्य, अरे सरक ना मध्ये. नको. अहो वाकून थांबल्यावर कसं?
अहो असं का? एक मिनिट एक मिनिट त्या.
अहो वाकून थांबायचं नाही, वाकून कसं काय?
अहो असं का? खेळाचे नियम समजलेत, वाकूनच थांबलेत आम्ही. नो चिटिंग म्हणलंय ना मी.
सर मॅडम मागे. हां,
आता नाही वाकायचं बरं का, नाहीतर समोरच्या प्लेअरला मी पुढच्या खेळामध्ये घेऊन जाणार आहे. मग चला, चुकवते चुकवते, अहो जरा सेट तर होऊ देतो, सेट तर होऊ दे.
हा हो, चला चला, स्टार्ट करा, चाल.
चला, खांदा डोकं पाय, खांदा पाय डोकं, खांदा पाय.
मॅडम मॅडम मॅडम, ते शेवटचे त्यांनी ही केली नाहीत बघा.
काय केलं नाही?
त्यांनी खांदा डोक्यावर हात लावले नाही.
डोकं डोकं. एक मिनिट, चिटिंग होती ताई तुमच्याकडून, प्लीज प्लीज.
हा,
आता लास्ट लगेच मी आउट करणार आहे, समोरच्या प्लेअरला मी दुसरीकडे पुढच्या खेळात घेऊन. खांदा पाय डोकं पाय, खांदा डोकं पाय, खांदा पाय डोकं, खांदा पाय डोकं, खांदा पाय डोकं, खांदा पाय, खांदा पाय
अहो ती आउट व्हायला तुम्ही असं का करायला?
डोकं. ऐका ना, आता एक मिनिट, कोण स्वतःहून आउट जायचं?
हो का, हो का, ती
प्लीज प्लीज प्लीज. कोण ना थर्ड नंबर?
हा
2 नंबर कोण? आणि ते फर्स्ट नंबर पण तुम्ही प्रॉपर होत नाही म्हणून तुमच्याकडनं.
तुम्ही
पाय खांदा डोकं पाय खांदा डोकं पाय खांदा.
बघा शेवटची इकडची, एकदम इकडची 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 शेवटची उशिरा केले.
त्या बाजूला होती ना, प्लीज. डोकं खांदा पाय डोकं पाय खांदा पाय खांदा डोकं पाय खांदा डोकं खांदा पाय डोकं खांदा पाय खांदा पाय डोकं खांदा पाय डोकं खांदा पाय डोकं खांदा पाय पाय खांदा डोकं खांदा पाय डोकं खांदा पाय डोकं पाय खांदा डोकं खांदा पाय डोकं खांदा पाय.
आता.
खेळा. ओ चलो, या ठिकाणी खेळ पैठणीच्या या खेळाचा आता या ठिकाणी फायनल राऊंड चालू आहे. 5 महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण इथं दोरी बांधलेली आहे, तिथे चिमटे आहेत आणि फटाके आहेत. त्यांना 1 मिनिटीचा वेळ आहे. 1 मिनिटामध्ये कोण जास्त चिमटे लावते त्या ठिकाणी पताक्यासह, अर्थातच त्या फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे विजेते मिळणार आहेत. त्याच्यातून आपण मग फर्स्ट नंबर, सेकंड नंबर आणि थर्ड नंबर असे पैठणी देणार आहोत. करायचं का सुरुवात? 1 2 3 स्टार्ट. चलो, लंगडी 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 लंगडी, जाताना पळत जायचंय.
हो मॅडम मॅडम मॅडम, हो का, त्यांनी पाय टेकवलेत बघा.
काय पाय टेकायचे नाही कोण, हळूहळू फक्त स्वतःला सांभाळून खेळता.
हो का ती.
हा,
हां, चालू आहे चालू आहे.
टाइम पाहतोय, चालू आहे आणखी टाइम. ए त्यांनी पण नो नो चिटिंग. दोघे. हा, फर्स्ट झालं.
टाइम संपलेला आहे, चला.
हा, संपलं टाइम.
RMEA या संघटनेच्या वतीने पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी आपण पाहतोय पुरुषांसाठी क्रिकेट लीग या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि खास महिलांसाठी देखील खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खूप छान महिला खेळल्या आहेत, आपल्याला खूप मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी जमलेल्या होत्या आणि फायनल राऊंडमध्ये आपल्याला 5 महिला आल्या. खूप खूप छान खेळल्या या सगळ्यांसाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवतात बरं का सगळ्यांसाठी. त्यामध्ये भोसले ताई असतील, चव्हाण ताई असतील, सगळेच. जरी आपण जिंकलो नाही पण फायनल राऊंडपर्यंत खेळलो म्हणजे आपण बेस्ट खेळाडू आहोत. तर सगळ्यात पहिला आपण शिल्पा भोसले ताईंच्या या ठिकाणी बुके देऊन सत्कार करण्यात येतोय.
तो त्यांचा आहे.
शिल्पा भोसले ताई पुढे या.
ते तिकडे तिथे डिस्टर्ब होत आहे. हा चालू आहे.
शिल्पा भोसले ताई आहेत ना, त्यांना या ठिकाणी मोहिते काकूंच्या हस्ते बक्षीस देण्यात येते. मोहिते काकू द्या. खूप छान खेळलेल्या आहेत बरं का या ताई पण. यानंतर ना कविता चव्हाण ताई, खूप छान खेळा ताई तुम्ही, सगळे राऊंड अगदी 5ही राऊंड छान खेळला, त्यांच्यासाठी देखील सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि आता आपल्याकडे ना या तिघी ज्या मिळालेल्या आहेत त्या पैठणीच्या मानकरी आहेत. खूप छान पैठणी आहेत त्या तिघींना पण मिळालेल्या आपल्या RMEA या संस्थेतर्फे. तर थर्ड नंबर आलेल्या ताई आहेत भाग्यश्री बालाजी जाधव ताई, त्यांना या ठिकाणी विजय मोहिते यांच्या मातोश्री वर्षा काकू यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवतात बरं का. आपल्या या खेळ पैठणीच्या या खेळाच्या तिसऱ्या मानकरी ठरलेल्या आहेत पैठणीच्या. त्यानंतर ना सेकंड विनर आहेत संध्या घनश्याम काळेताई. यांनी ठरलंच होते का आम्ही पैठणी घेऊन जाणार. खूप बरं का सुरुवातपासून संध्या केवढा फॅन आहे संध्याचे सगळ्या, क्या बात आहे संध्याताईंना. या ठिकाणी डॉक्टर परिषद यांच्या मातोश्री नलिनी पाटील काकू यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवतात बरं का. पैठणी घेतल्या आणि खूप छान खेळले त्या सगळेजण. आणि अर्थातच तुम्हाला लक्षात आलेलं आहे आपल्या खेळ पैठणीच्या या खेळाच्या पैठणीच्या पहिल्या मानकरी ठरलेल्या आहेत स्वराली दत्तात्रय मुळेताई. खूप छान खेळलेल्या आहेत. यांना या ठिकाणी माऊली झांबरे यांच्या आई भीमा काकू झांबरे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येते. समोर ताई, तुम्ही समोर या, तुम्ही दोघे
मॅडम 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 तुम्ही सरका. हा
पुढे काकू त्यांना द्या. अहो या पैठणीच्या मानकऱ्या सरांनी जोरात टाळ्या वाजवायच्यात बरं का.
मॅडम इकडे बघा.
आणि ऐका आता हे सगळेजण उखाणे घेणार आहेत छान. ताई कसं वाटतं तुम्हाला खेळ पैठणीचा खेळ?
खूपच छान, फार मजा आली. पुन्हा एकदा बालपण आठवलं, फार छान वाटलं खेळताना.
तुम्ही ठरवलं होता का खेळ मी घेऊन जाणार म्हणून पैठणी?
नाही, <laughs> नव्हतं आठवलं पण.
खेळत खेळत असं म्हणत होता ना मी.
ए ग्रुप जिंक.
ऍक्च्युली पहिलं प्राईज जिंकायचं होतं, पण I am happy with दुसरं प्राईज.
क्या बात आहे, चला उखाणा घेणार आता छान मग
<laughs> हा, ऐका सगळे ऐका.
सगळ्यांना.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय आहे? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं आहे. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय आहे? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं आहे. आज आहे पैठणीचा खेळ. नटून थटून आल्या माझ्या साऱ्या हिरकणी. आज आहे खेळ पैठणीचा. नटून थटून आल्या साऱ्या माझ्या हिरकणी. घनश्यामरावाचं नाव घेते, शोभून दिसते त्यांची हिरकणी.
क्या बात आहे, खूप छान उखाणा घेतलेला आहे. सर्वांना जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ताई, कसं वाटलं तुम्ही खेळ खेळून?
खूप छान वाटला. फर्स्ट टाइम मी भाग घेतला.
आणि मी जिंकले.
हो, मी जिंकले.
लंगडी तर खूप छान खेळत होते बरं का, अगदी मानलं जिंकवली ना अगदी.
माझी लंगडी जिंकवली मला.
उखाणा घेणार होता?
हो. 1 bottle 2 glass, Balaji Jadhav माझ्यासाठी फर्स्ट क्लास.
क्या बात है, कहाँ पे है बालाजी जाधव आपके मिस्टर? हो, क्या बात है यार. जोरात टाळ्या वाजवायसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं बाबा, की छान उखाणा घेतला यांनी. आणि कसं वाटलं खेळ?
मस्त, एकदम छान. RMEनी हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तिळासारखे स्नेह, गुळासारखी गोडी, दत्तरावांचे नाव घेते, सुखी राहो आमची जोडी.
छान, thank you. ऐका ना, ती नाही RMEA या संस्थेच्या वतीने खास महिलांसाठी पाचव्या वर्धापन दिनानिमित्त खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं.
अहो मॅडम, ओ.
खूप छान महिला खेळ खेळल्या तर खूप छान छान पैठणी जिंकलेल्या आहेत. असेच आपले वेगवेगळे खेळ पाहण्यासाठी, आमच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा BR news channel.
चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, विश्वासरावचं नाव घेते बक्षीस समारंभाच्या वेळी.
क्या बात आहे, खूप छान उखाणा घेतलेला काकूने आणि खेळला पण काकू खूप छान बरं का तुम्ही.
हो, मला संधी दिली नाही परत.
तुम्हाला आता ते पळाचे खेळ होते ना, मग खेळू शकला नव्हता तुम्ही, पण छान खेळता काकू. Thank you. RMEA या संस्थेच्या वतीने खास महिलांसाठी पाचव्या वर्धापन दिनानिमित्त खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. खूप छान महिला खेळ खेळल्या तर खूप छान छान पैठणी जिंकलेल्या आहेत. असेच आपले वेगवेगळे खेळ पाहण्यासाठी, आमच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा BR news channel.